सोलापूर जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांनी ऊस दर तातडीनं जाहीर करावा, अशी मागणी शेतकरी राघवेंद्र बिराजदार यांनी पत्रकार परिषदेत केली.
गळीत हंगाम सुरू झाला आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूरचा विठ्ठल साखर कारखाना आणि माढा येथील कारखान्यानं ॲडव्हान्स तीन हजार पाचशे रुपये दर जाहीर केला आहे. या व्यतिरिक्त इतर कारखान्यांनी अद्याप दर जाहीर केला नाही. एफ आर पी कायद्यानुसार चौदा दिवसांच्या आत गाळप झालेल्या ऊसाचे दर दिले पाहिजेत, मात्र अजून ऊस दर सुद्धा जाहीर करण्यात आलेला नाही. दर जाहीर केल्याशिवाय कारखान्याला शेतकऱ्यांनी ऊस देऊ नये असं आवाहन यावेळी राघवेंद्र बिराजदार यांनी केलं.
नियमानुसार पंधरा दिवसामध्ये बिल पण द्यायची तरतूद आहे आणि बिल जाहीर करण्याची पण तरतूद आहे. अजूनपर्यंत शेतकरी लोकांना कोणत्याही पद्धतीचं ना बिल जाहीर झालंय ना कोणतं बिल मिळालंय त्यांना, आणि चोवीस पंचवीसचा हंगाम तर चालू आहे. तर मला एवढं म्हणायचं आहे, हे जे काही कारखानदारी चालवतात ह्यांनी शेतकऱ्यांची लूट हे अजून कितीपर्यंत किती दिवस चालणार आहे असंच? आणि आम्हाला एफ आर पी नियमानुसार पस्तीसशे रुपये हे वाढीव आम्हाला मिळायला पाहिजे, ही आमची सरकारकडे आणि कारखानदारी लोकांकडे आमची मागणी आहे. आणि एफ आर पी नुसार वाढ वाढीव का मिळावं, कारण आता सध्याला जे खताचं आहे, लेबरचा विषय आहे, हे अत्यंत वाढलेलं आहे. या सर्व गोष्टीमुळे शेतकरी फार त्रस्त झालेला आहे आणि आपल्याला त्या पस्तीसशे रुपये भाव मिळाला पाहिजे. आणि लगेचच सर्व कारखानदारांना आमची कळकळीची विनंती आहे की तुम्ही रेट जाहीर करा.
या पत्रकार परिषदेला धर्मराव पुजारी, नागनाथ बिराजदार, पंचलिंग पाटील, सोमनाथ बिराजदार आदींची उपस्थिती होती.